राजकारणात आलं म्हणजे विरोध तर होणारच. जो जास्त काम करतो त्याला तर थोडा जास्तच विरोध होतो आणि सहन पण करायला लागतो. म्हणूनच माझ्यावर मधल्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे खोटे नाटे आरोप केले गेले. माझ्यावरील भ्रष्टाचाराचा एकही आरोप आजपर्यंत सिद्ध झालेला नाही, ना भविष्यात होईल. पण विकासाचं मॉडेल म्हणजेच सर्वसामान्यांच्या प्रमाणे सरकारी योजनांचा लाभ आणि जनतेला दिलेलं बळ सगळ्यांना दिसतंय. या पुढच्या काळात देखील हे असंच दिसत राहील. या विकासाच्या मॉडेलची जी पायाभरणी आम्ही करतोय त्यावर विकसित महाराष्ट्राच्या उभारणीचं स्वप्न साकार होईल. या कार्यासाठी मला राज्यातील तेरा कोटी जनतेची साथ हवी आहे.
भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर देवेंद्र फडणवीसांनीच केले, त्याच्यामुळे अजित पवारवर वर जे भ्रष्टाचाराचे आरोप झाले याचं उत्तर मी कसं देणार? याचं उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं पाहिजे. कारण का ट्रक भरून का आणणार, केसेस करणार, सी बी आयची ईडीची नोटीस, माझ्या तीन बहिणींवर झालेले रेड, माझ्या तीन बहिणींचा काय संबंध होता? ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष आणि ice, income tax, C B I आणि ईडी यांनी आमचा पक्ष एक असताना ज्या पद्धतीने माझ्या तीन बहिणींवर रेड झाल्या त्याला कोण जबाबदार आहे? अर्थातच सत्तेत असलेले लोक. इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी आणि वॉशिंग मशीन हे सगळ्या भारताला माहिती आहे हो. त्याच्यामुळे मला असं वाटतं अजित पवारांवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप याचं उत्तर महाविकास आघाडी नाही देऊ शकत, महायुतीनेच दिले पाहिजेत. कारण का आरोप हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केले. कश म्हणजे माननीय आदरणीय प्रधानमंत्रीजी जे देशाचे प्रधानमंत्री आहेत, खूप उच्च पदावर आहेत, त्याच्यामुळे त्यांचा मान सन्मान करून मी हे बोलतेय की माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांपासून इथे देवेंद्रजी आणि त्यांची सगळी जी टीम आहे या सगळ्यांनीच अजित पवारांवर आरोप केले ना, त्याच्यामुळे याचं उत्तर त्यांनाच तुम्ही विचारलं पाहिजे. मी कसं या प्रश्नाचं उत्तर देणार?